Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सुप्रिया सुळे म्हटले, त्याच्यावर काय सांगा? खरंच महाराष्ट्राचा अपमान?
मला कधी कधी या लोकांचं सगळी स्टेटमेंट ऐकल्यानंतर हसू येतं. काही घडलं की महाराष्ट्राचा अपमान आहे. आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, हा महाराष्ट्राचा अपमान नाही का? म्हणजे तुमच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट घडली की तो महाराष्ट्राचा अपमान झाला. मग एक काम तर करा, महाराष्ट्राच्या नावावरती तुमची जी संपत्ती आहे, जो सातबारा आहे, तो एकदा महाराष्ट्राच्या नावावर तर करा, तेवढी तर तुमची दानत आहे का बघू. कारण माझ्या कुटुंबामध्ये एखादी घटना घडल्यानंतर त्याचं आम्हाला दुःख झालेलं आहे माझ्या कुटुंबाला, हे कधी म्हणतं? ज्यावेळी त्या कुटुंबाची मालकी संपत्तीवरती असती, श्रमावरती असती, त्याला एक एक कुटुंब म्हटलं जातं. तुम्ही मात्र संपत्ती तुमच्या नावावर ठेवणार आणि एखादी गोष्ट तुमच्या विरोधामध्ये गेली की महाराष्ट्राचा अपमान झाला झाला म्हणणार. मला वाटतं महाराष्ट्राचा बिलकुल अपमान झाला नाही. सुप्रियाताई विसरलेले आहेत. कोण बोललं? देवेंद्र फडणवीस बोलले. ते का बोलले? तर ते दादाच्या काळामध्ये दादा आणि ते दोघे एकत्रित होते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, दादा उपमुख्यमंत्री होते. मला वाटतं सुप्रियाताईंनी तो शपथविधी आठवावा, मग त्यांच्या लक्षात येईल की प्रोटोकॉलप्रमाणे त्या तिथं झालेलं होतं आणि प्रोटोकॉल अनुसार देवेंद्र बोललेलं होतं, त्यात वावगं काय आहे? हे जरा मला सुप्रियाताईने त्याचा मला जरा फोड करून सांगावं. मुख्यमंत्री बोलतोच ना, का आधी उपमुख्यमंत्री बोलल? मुख्यमंत्री बोलल आणि त्यामुळं उपमुख्यमंत्र्यांना बोलायची संधी मिळाली नाही.
मुख्यमंत्री नाही असं म्हणायचं?
हा?
महाराष्ट्राला मुख्यमंत्रीच नाही असं म्हणायचं का?
ज्यावेळी अजितदादा आणि देवेंद्रजी एकत्रित येतात त्यावेळी महाराष्ट्र देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून बघतो आणि दादांना उपमुख्यमंत्री म्हणून बघतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.